एक लक्ष अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक लक्ष अकॅडमी माध्यमातून मी तुम्हाला जे आधीच्या वर्षी पोलीस भरतीमध्ये पेपरला प्रश्न आलेले आहेत त्याच्यावर काही PYQ म्हणून म्हणा किंवा त्या प्रकरणातील काही महत्त्वाचे प्रश्न म्हणा जे पेपरला नेहमी येतात त्यावर आपण काही आज सराव प्रश्न घेणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला लवकरात लवकर सॉल्व्ह करता येतील आणि तुम्हाला त्याचं उत्तरही लवकर मिळेल, जेणेकरून या भरतीमध्ये आपल्या सर्वांचं सिलेक्शन होईल. त्यासाठी आपल्या एक लक्ष अकॅडमीचं जे काही एक यूट्यूबचं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नेहमीच येणारे इथून पुढचे व्हिडिओ सर्व मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचे जे काही प्रश्न आहेत ते वयवारीवर आधारित प्रश्न आहे आणि ज्याच्या माध्यमातून आपल्याला ते लवकरात लवकर कसे पूर्ण करता येतील आणि मार्क्स पूर्णपैकी पूर्ण घेता येतील गणिताचे, हे आता आपण पाहणार आहे. इथं काय म्हटलेलं आहे पहा, प्रश्न काय म्हटलेला आहे तो सर्वात पहिले व्यवस्थित प्रश्न वाचावा लागेल. जोपर्यंत आपण प्रश्न व्यवस्थित वाचत नाही तोपर्यंत उत्तर आपल्याला परफेक्ट निघत नाही. आता पाहिजे काय म्हटलेलं आहे, एका वर्गात 19 विद्यार्थी आहेत, त्यांचं सरासरी वय 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्याने म्हणजे एक व्यक्ती जर आपल्या याच्यात आला असेल तर साहजिकच आहे व्यक्तींची संख्या वाढणार. सरासरी ही एक न वाढते, शिक्षकाचं वय किती? आता पाहिजा जे आपल्याला सरासरी म्हटलेले आहे, सरासरी जे म्हटलेले आहे इथं सरासरी पाहाजा, सरासरी वय म्हटलेलं आहे 20 वर्ष. हे जे 20 वर्ष आहे, हे जे 20 वर्ष आहे हे इथं 20 वर्ष लिहून घ्यायचे. 20 वर्ष लिहिले आपण, सरासरी वाढत आहे. मग आता सरासरी जर वाढत आहे ते किती न वाढत आहे, एक न वाढत आहे. सरासरी जर एक न वाढत असेल तर सर्व व्यक्तीची सरासरी वाढणार. आपल्याजवळ जे व्यक्ती होते ते व्यक्ती जे आहेत ते पाहून घ्या. इथं असा 19 विद्यार्थी आहेत आणि एक वर्गात शिक्षक आल्याने सरासरी किती न वाढली, एक न वाढली. मग आता पाहायचं याच्यामध्ये काय होऊन राहिलेलं आहे. इथं काय करायचं आपण, 19 अधिक 1 व्यक्ती पाहायचा किती झाले, 19 अधिक 1 व्यक्ती झाले आपले 20. सरासरी एक न वाढली. मग सरासरी जर एक न वाढली असेल तर इथं जे चिन्ह येणार आहे ते गुणेला येणार आहे. इथं घेतला आपण एक, 20 गुणेला 1 जर म्हटलं तर किती आलं 20. हा गुणाकार आहे. 19 व्यक्ती होते, एक व्यक्ती आला, 20 झाले. सरासरी आपली ही एक न वाढली. मग आता एक न जर वाढली तर 20 गुणेला 1 केलं, आपलं उत्तर आलं 20. इथं हा शब्द आहे सरासरी वाढली, सरासरी वाढली. जेव्हा हा शब्द असते तेव्हा इथं जे चिन्ह येणार ते प्लसच येणार. इथं जे उत्तर आलेलं आहे ते आपण इथं असा लिहिणार, ते इथं आलेलं आहे किती आपलं 20. आता तुम्ही पहा 20 आणि 20 उत्तर जे यायला पाहिजे आपलं शिक्षकाचं जे वय यायला पाहिजे ते यायला पाहिजे किती आहे 40. 20 आणि 20 किती झाले 40. मग यामधला ऑप्शन जो येऊन राहिला तर ऑप्शन नंबर किती येऊन राहिला 4. यामधला जे ऑप्शन येऊन राहिला तो ऑप्शन येऊन राहिलेला आहे 4, म्हणजे 40 हे उत्तर यायला पाहिजे.
असेच काही प्रश्न आहेत ते आता आपण पुढचा प्रश्न पाहू कसा येणार आहे. याचं वय जे पाहिजे होतं ते किती पाहिजे होतं आपल्याला? या शिक्षकांचं 40 वय पाहिजे होतं. असाच पुढचा प्रश्न आहे, आता तो प्रश्न पाहू आपण कसा आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे प्रश्नात. प्रश्नात पहा काय म्हटलेलं आहे. एका वर्गात म्हणतात किती विद्यार्थी आहेत? 10 विद्यार्थी आहेत. त्यांचं सरासरी वय किती वर्ष आहे? 20 आहे. किती आहे? 20. शिक्षक आल्याने, मग आता साहजिकच आहे, शिक्षक आला म्हणजे चिन्ह घ्यावं लागेल प्लसचं आपल्याला, कारण व्यक्ती वाढते, सरासरी 1 न वाढते. सरासरी किती वाढत आहे? 1 न वाढते. सरासरी हे 1 न वाढते, तर शिक्षकाचं वय किती असं म्हटलं आहे. आपल्याजवळ जे व्यक्ती आहे ते व्यक्ती पहा किती आहे तिथे इथं व्यक्ती आहेत, विद्यार्थी आहेत 10. हे विद्यार्थीची जे सरासरी वय आहे ते आहे 20. हे सरासरी वय इथं लिहिलं 20. हे जे वय लिहिलं मी, हे सरासरी वय लिहिलं आहे 20. आता पुढे पाहायचा काय म्हटलं आहे, वर्गात शिक्षक आल्याने म्हणजे 10 जण होते, एक व्यक्ती आला, 10चे किती होतील? 11 होतील. मग पहा आता काय म्हटलेलं आहे, 10 अधिक 1, 10 आणि 1 किती झाले? 11. सरासरी 1 न वाढते, मग इथं चिन्ह घेतलं गुणेला, चिन्ह गुणेला घेतलं, सरासरी 1 न वाढली 1 न, तर इथं 1 लिहिला. 11 1 किती होऊन राहिलेला आहे? 11. हे जे आहे सरासरी वाढलेली आहे म्हणून इथं परत चिन्ह कोणचं येते? प्लसचं. मग आता हे जे उत्तर आहे 11, 11 जर आपण 20 मध्ये मिळवले तर आपलं जे उत्तर बाहेर निघणार 20 अधिक 11 जर म्हटलं गेलं असेल तर 31 यायला पाहिजे. किती पाहिजे? 31. मग आता 31 चा असलेला ऑप्शन आणि ऑप्शन नंबर आपला जर 1 नंबरचा पहिला ऑप्शन पाहिला तर त्याचं उत्तर किती यायला पाहिजे? 31. म्हणजे यामध्ये जे शिक्षक आले त्या शिक्षकाचं जे वय आहे ते वय किती यायला पाहिजे? 31 वर्ष यायला पाहिजे. पहा मी कसं केलेलं आहे. याच पद्धतीनं सर्व प्रश्न हे आपले सॉल्व्ह होतात. आपण जर म्हटलं गेलं असेल की कोणी कोणी म्हणतात शॉर्टकट आहे, कसं करायचं, हा 20 घ्या सर, अजून याच्यामध्ये किती आहे? 10 आहे सर, अधिक 1 करा कारण 1 न वाढली तर आन्सर किती येते? 31. पण बाकी सर्वले लागू पडण्यासाठी ही पद्धत जर असेल तर ही बेस्ट आहे. यामधून सर्व प्रश्नाचं उत्तर बाहेर निघणार आहे. ते सरासरी वाढो की कमी हो, 1 न वाढली तर याच्या गुणेला आपण 1 केलं. जर समजा सरासरी 2 न वाढली असती तर आपण सरासरी गुणेला किती केले असते? 2 केले असते. इथं वाढलं म्हणून इथं चिन्ह प्लसचं घेतलं. जर सरासरी कमी झाली म्हटलं असतं तर इथं चिन्ह कोणतं आलं असतं आपलं? हे मायनस नावाचं चिन्ह इथं आलं असतं. बरोबर आहे. मग आता हे दोन प्रश्न आपले झाले. तर याच पद्धतीचे असे काही प्रश्न आहेत ज्यामध्ये सरासरी 2 न वाढते पण आणि 2 न कमी पण होते. ठीक आहे. आता पुढचा क्वेश्चन पाहू आपण काय येते, कसं आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे.
पहा काय म्हटलेला आहे प्रश्न. एका वर्गात 30 विद्यार्थी आहेत, त्यांचं सरासरी वय 15 वर्ष आहे. किती वर्ष आहे? 15 वर्ष आहे. सरासरी वय किती आहे? 15 वर्ष. किती वर्ष? 15 वर्ष. आता पाहिजा जे सरासरी वय आहे, मी आधीच सांगितलं की सरासरी वय इथं लिहायचं 15 लिहिलं. इथं 30 विद्यार्थी आहेत, त्यामध्ये शिक्षक आल्याने म्हणजे कोणीतरी याच्यामध्ये आलं, आलं म्हणजे व्यक्तीची संख्या वाढली. मग आधी किती होती तर फक्त 30 होती ते पाहायचा. मग आता जे 30 आहे ते आपण इथं लिहिली 30. वर्गात काय आलेले आहे? शिक्षक, म्हणजे 30 अधिक किती झालेले आहेत? 31. म्हणजेच वर्गात विद्यार्थी आणि शिक्षक 31 झाले. सरासरी जे आहे ते सरासरी पहा किती न वाढलेली आहे, 1 न वाढलेली आहे, 1 न वाढलेली आहे. म्हणून याच्या गुणेला काय केलं आपण 1, तर 31 1 बोला पटकन किती आलेले आहेत? 31. हे आपण आधीच सरासरी वय लिहिलं होतं. याच्यामध्ये काय करणार आपण 31 ऍड करणार. मग आता याच्यामध्ये जर 31 आपण ऍड केले तर मग पहा पटकन काय होते, 5 आणि 1 किती झाला 6, 3 आणि 1 किती झालेले आहेत 4, म्हणजे उत्तर पाहिजे आपल्याला 46. कोणत्या नंबरचा ऑप्शन येऊन राहिलेला आहे? तो ऑप्शन नंबर जो दुसरा आहे हे किती येऊन राहिलं 46, म्हणजे शिक्षकाचं वय 46 वर्ष आहे. लक्षात, याच पद्धतीने एक एक न वाढत आहे म्हणून हे असं येते असं नाही, सर्व प्रश्न याच पद्धतीत सॉल्व्ह होतील. इथं जे मी वय लिहित आहे ते वय सर्व काय आहे, कोणतं वय आहे? सरासरी वय आहे. कोणतं वय आहे? सरासरी वय आहे. मी इथं 15 लिहिलं, इथं हे जे दिलं होतं हे 15 लिहिलं, इथं उत्तर आलं होतं 31 आपलं, ते आपण 31 इथे लिहिलं. 15 आणि 31 जर म्हटले तर किती झालेलं आहे? 46 हे झालेलं आहे. ठीक आहे, आता पुढचं पाहायचं आहे कोणतं येते ते पाहू आपण. हा प्रश्न पहा आता, हा प्रश्न पहा आता. खूप जण म्हणतात की एक न वाढली सर एक घ्या ऍड करा बस संपलं, पण दोन न वाढले तर, दोन न कमी झाली तर मग कसं करायचं? त्यासाठी पाहायचं आहे तसा एका वर्गात किती विद्यार्थी आहेत? 15 विद्यार्थी आहेत. सरासरी वय किती आहे? 10 वर्ष. मग आता सरासरी वय जर समजा 10 वर्ष आहे तर मी आधीच सांगितलं की या बाजूला जे लिहायचं सरासरी वय लिहायचं. मग सरासरी वय किती आहे इथं 10 लिहिलं. किती लिहिलं? 10 लिहिलं. पाहिजे किती लिहिलं आपण? 10 वर्ष लिहिलं सरासरी वय. इथं मी सरासरी लिहिलं, लक्ष आहे. आता पाहिजे पुढे काय म्हटलेलं आहे, 15 विद्यार्थी आहेत, 15. यामध्ये शिक्षक आल्याने म्हणजे इथसा व्यक्ती आहेत 15, शिक्षक आले म्हणजे एक व्यक्ती आला, 15 अधिक 1 किती झाले 16, हे लिहिले 16 इथं. सरासरी जी आहे कितीनं वाढली आहे 2 न. पाहिजा परत मी काय म्हटलं, सरासरी कितीनं वाढलेली आहे 2 न. मग याच्या गुणेला करायचं 2, तर 16 दोन्ही किती होतात 32. हे जे 32 आलेले आहेत यामध्ये हे ऍड करायचे. मग इथं सा घेतलेले आहेत 32, आपण प्लस मध्ये 10 आणि 32 जर म्हटलं गेलं असेल तर याची बेरीज किती येते 42. 10 आणि 32 किती झाले 42. मग 42 चा ऑप्शन कोणता आहे, तो ऑप्शन नंबर पहिला तुमचा येऊन राहिलेला आहे 42. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर किती यायला पाहिजे 42. परत पाहिजे मी काय म्हटलेलं आहे, इथं एक व्यक्ती आला, आपण 16 घेतले, सरासरी 2 न वाढली म्हणून गुणेला 2 घेतले, 16 दोन्ही 32 झाले. यांची सरासरी 10 वर्ष होतं, यांचं सरासरी वय 10 वर्ष होतं, हे 10 लिहिले, आले म्हणून आपण काय घेतलं प्लस. मग इथं 32 आणि 10, 32 रुपये किंवा 10 रुपये असे जर ऍड केलं आपण तर किती होऊन राहिले 32 आणि 10 42. म्हणजे उत्तर किती पाहिजे होतं आपल्याला 42 असं उत्तर पाहिजे होतं आलेल्या शिक्षकांचं. ठीक आहे, असाच प्रश्न आता आपण पुढचा पाहू, ज्यामध्ये सरासरी 2 न वाढेल किंवा 2 न कमी होईल. कमी म्हटलं तर चिन्ह कोणचं यायला पाहिजे मायनस, आणि इथं वाढली म्हटलं काय म्हटलेलं आहे पहा, इथं काय घेतलेलं आहे वाढलं, म्हणून इथं चिन्ह कोणतं आलेलं आहे प्लस. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. पहा काय म्हटलं, एका वर्गात 6 विद्यार्थी आहेत, सरासरी वय 39 वर्ष आहे. आपण मी मगाच सांगितलं की सरासरी वय या बाजूला लिहायचं. मग आता मी इथंच आहे दोन पार्ट केले, यामधला जो हा भाग आहे सरासरी वयचा हा लिहिला इथंचा, किती वर्ष आहे 39. विद्यार्थी किती आहेत 6, त्यामध्ये एक व्यक्ती आला आहे, एक कोण आला, एक नवीन विद्यार्थी आल्याने सरासरी 1 न कमी झाली. पहा आता काय झालं, आतापर्यंत प्रश्नात असं होतं एक व्यक्ती येत होता आणि सरासरी वाढत होती, पण इथं जो प्रश्न आहे या प्रश्नात काय म्हटलं आहे तर सरासरी काय झाली हे एक न कमी झाली. जेव्हा हा एक न कमी म्हणते तेव्हा कमी शब्द आला तर इथं चिन्ह मायनसचं यायला पाहिजे. इथं 6 विद्यार्थी आहेत, एक आला म्हणजे पहा काय झालं, इथं 6 अधिक नवीन एक आला म्हणजे 6 आणि 1 किती झालं 7, गुणेला चिन्ह गुणेला आहे, चिन्ह गुणेला आहे. सरासरी किती न कमी झालेली आहे तर इथं 1 न, म्हणून इथं हा 1 घेतला, 7 1 किती आहे 7.
इथं चिन्ह का मायनसचं आलं? त्याच्या मागचं कारण असं आहे, इथं शब्द आहे की सरासरी जी आहे आपली आपली जे सरासरी आहे ते काय झाली आहे? कमी, म्हणून इथं चिन्ह मायनसचं आलं. हे उत्तर आहे 7. या 39 मधून जर समजा 7 मायनस केले, 39 मधून जर समजा आपण हे 7 मायनस केले तर 39 वजा 7 म्हणजे उत्तर किती येते? 32. नवीन विद्यार्थ्याचं वय किती? तर आपण पटकन म्हणायचं किती आहे? 32. किती आहे? 32. याच पद्धतीनं एक नाही सर्व प्रश्न येतील तुमचे, याच पद्धतीनं येतील वयवारीचे. ठीक आहे, इथं 7 मायनस केले, 39 मधून 7 गेले, जे वय आहे नवीन विद्यार्थ्याचं ते कोणचं येऊन राहिलं आहे? 32 येऊन राहिलं आहे. कोणचं येऊन राहिलं? 32. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन परत असाच आहे की वेगळा आहे ते पाहू आपण. हा काय म्हटलेला आहे? 5 व्यक्ती आहे. प्रश्न व्यवस्थित वाचल्याशिवाय उत्तर त्याचं व्यवस्थित येत नाही किंवा पूर्ण आणि परफेक्ट उत्तर येत नाही. त्यासाठी सर्वात पहिले प्रश्न मन लावून वाचावा लागेल. ठीक आहे, पहा आता काय म्हटलेलं आहे. 5 व्यक्तींचं सरासरी वय 50 वर्ष. परत शब्द आला सरासरी वय 50 वर्ष. मग आता पाहिजे आपण सरासरी वय कोणत्या बाजूला लिहित आलो. आतापर्यंतच्या प्रश्नात तुम्ही आतापर्यंत प्रश्नात लिहिलं होतं सरासरी वय, हे सरासरी वय लिहिलं इथं 50 वर्ष लिहिलं. एक व्यक्ती आला म्हणजे एक व्यक्ती आला म्हणजे काय झालं? इथंसा होते किती आपले पहा, इथं व्यक्ती होते आपले 5, एक व्यक्ती आला म्हणजे किती झाले? 6. 5 होते, एक आला म्हणजे 6 झाले. मग पहा इथं काय होऊन राहिलेलं आहे, पहा इथं काय होऊन राहिलेलं आहे की हे होते आपले 5, हे किती होते आपले? 5 व्यक्ती होते. या 5 मध्ये एक व्यक्ती आला, 5 आणि 1 किती झाले? 6. हे 2 ने कमी होते. पहा काय म्हटलेलं आहे परत, सरासरी जे आहे हे 1 न कमी हो, 2 न कमी हो, काही हो. इथं म्हटलेलं आहे सरासरी 2 न कमी होते. मग इथं जर चिन्ह समजा कमी होते असं आहे तर इथंसा आपल्याला वजा घ्यावं लागते. काय घ्यावं लागते? वजा. जर या ठिकाणी वाढते असं म्हटलं असतं, वाढते, तर आपण या ठिकाणी प्लसचं चिन्ह घेतलं असतं. मग इथं आहे 6, सरासरी 2 न कमी झाली, याच्या गुणीला किती घेतला? 2. साइन दोन्ही किती होतात? 12. चिन्ह वजाचं आहे. या 50 मधून जर 12 वजा केले तर आपलं उत्तर जे निघायला पाहिजे हे पहा किती येते? 38. किती यायला पाहिजे? 38. आणि 38 म्हणजे ऑप्शन नंबर कोणता आहे? 1. पहिल्या नंबरचं ऑप्शन हे याचं काय आहे? उत्तर. म्हणजेच काय, आलेल्या व्यक्तीचं वय किती? तर आलेल्या व्यक्तीचं वय किती आहे? 38 वर्ष.
कारण सरासरी कितीनं कमी झाली ती 2 न, म्हणून इथं चिन्ह कोणचं आलं होतं? मायनस. हे मायनस जर आपण 50 मधून 12 केले तर किती यायला पाहिजे? 38. आणि 38 म्हणजेच ऑप्शन नंबर कोणता येऊन राहिलेला आहे? पहिला. ठीक आहे, असेच हे सर्व प्रश्न आहेत. आणि म्हणजे एवढंच नाही, प्रत्येक पेपरला वयवारीवर प्रश्न असतो, एक तर असा असेल, एक तर या व्यतिरिक्त दुसरा असेल, पण हेच प्रश्न आपण कंटिन्यू घेणार आहे, यामध्ये बदलही होतील. डेली आपण असे काही प्रश्न घेणार. एक शेवटचा प्रश्न आहे जो सर्वांना काढायचा आहे आणि मला त्याचं उत्तर आपल्याला व्हिडिओ झाल्यावर पाहिल्यावर कमेंटमध्ये त्याचं उत्तर टाकायचं आहे. सर्वांना मी तो शेवटचा एक प्रश्न दाखवतो, ते उत्तर तुम्हाला पाठवायचं आहे. हा तो प्रश्न आहे ज्याचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये मला पाठवायचं आहे. काय म्हटलं आहे, हा प्रश्न व्यवस्थित वाचावा लागेल. 8 व्यक्तीचं सरासरी वय 50 वर्ष आहे. एक व्यक्ती आल्यानं सरासरी 2 न कमी झाली तर आलेल्या व्यक्तीचं वय किती? कोणचं याचं 58, 68, 78 की 32 काय येते? जर समजलं असेल तर तुम्हाला याचं उत्तर येणारच, नाही समजलं असेल तर मला विचारा. ठीक आहे, यामधून 58, 68, 78 आणि किती आहे 32 यापैकी काहीतरी उत्तर आहे. व्यवस्थित तुम्हाला पाहावं लागेल. जर समजलं नसेल तर परत पहा जे मी कशा पद्धतीनं सांगितलं आहे आणि तुम्हाला त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. यासारखेच अजून भरपूर सारे प्रश्न आपल्याला येतील, याच वेळेला तुम्हाला हे प्रश्न दिले जातील. ठीक आहे, भरपूर सारे प्रश्न आहेत. सरासरी हे नावाचं चॅप्टर आहे, वयवारी नावाचं चॅप्टर आहे, पर्सेंटेज नावाचं चॅप्टर आहे, बुद्धिमत्ताचे काही प्रयोग आहेत, हे सर्व मी इथे घेणार आहे. ठीक आहे, चला धन्यवाद.